प्रभू श्रीराम यांची चित्रकूट नगरी या ठिकाणी भरत यांच्यासोबत भेट झाली होती आणि इथेच हनुमान धारा म्हणून एक ठिकाण आहे, ज्या ठिकाणी आपण आताच दर्शन करायला आलो होतो आणि इथला चमत्कार बघायला मिळतो. बजरंगबली यांना जो घाम आला होता आणि त्याच्या ज्या धारा म्हणजे वाहिल्या होत्या, तेव्हापासून या ठिकाणी पाणी हे वाहत आहे. म्हणजे आख्यायिका अशी आहे की या ठिकाणी हनुमानाच्या घामाच्या धाराच त्या अजून वाहतात, अखंड त्या धारा वाहतात. आणि इथे येण्यासाठी का डेंजर रस्ता आहे आणि ही बोलेरो गाडी आहे. या बोलेरो गाडीमधून आम्ही आता निघालेलो आहोत. कुठलाच दगड या गाडीला काहीच करू शकत नाही, इतकी जबरदस्त गाडी ही आहे. आता तुम्हाला आणि आपण बघू शकताय, म्हणजे बोलेरोने एक नवीन रेकॉर्डही केलेला आहे. आम्ही 12 जण या गाडीमध्ये प्रवास करतोय आणि बिलकुल मध्ये खड्डे बी नाही आणि यांच्या चेहऱ्यावर आड्या बी कोणाच्या दिसणार, तुम्ही बघू शकता. सगळे आरामात आनंदात प्रवास. हे बघा, एकदम माग 4, मधी 4 आणि समोर 4. हा. रस्ता, हा आता रस्ता आपण बघू शकतोय. आपल्या सगळ्या गाड्या दम तोडतील, पण ही बोलेरो गाडी दम तोडणार नाही. अशी ही विलक्षण गाडी आम्हाला बघायला भेटलेली आहे. आपण बघू शकतोय रोड रोड रोड, अशा रोडवरून ही गाडी बघा कशा पद्धतीने हा रोड आपण बघू शकतोय. नहीं नहीं, वो मेरे को आदत हो गई है मोबाइल की. अरे बाबा, ये हा असा रस्ता तुम्ही आयुष्यात एकदा यावा, पूर्ण पैसे वसूल. आपण बघू शकतो आता सगळ्यात घातक रस्ता आलेला आहे. अरे बापरे, गाडी गाडी नाही ओरडते पण मी ओरडतोय. अरे बाबा, आपण बघू शकतो आता ह्या गाड्या येत आहेत आणि फक्त इकडे बोलेरोच गाड्या चालू शकतात. असा हा डेंजर रोड आहे आणि त्यांचे ड्रायव्हर हा चालू शकतात. 12 जण कमीत कमी.
तर फक्त बोलेरोच आपण बघू शकतोय, बोलेरोच गाड्या या ठिकाणी सगळ्या दिसते तुम्हाला. तर आपण या रोडची क्वालिटी जर बघितली, रोड नाहीच आहे हा, हे मोठमोठाले दगड आहे आणि त्याच्यावरून ही गाडी आमची बघू शकतो. अरे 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 अरे. खूपच खूपच भयानक अनुभव आहे. पैसे देऊन पैसे देऊन पैसे फेडून घेण्याचा हा एक प्रसंग मला आवडला, कारण येताना 100 आणि जाताना 100 यांनी घेतले, तेव्हा 200 कसं काय म्हणून त्यांनी जेव्हा सांगितलं आणि मी जेव्हा दगडावून ही गाडी बघितली, पैसेच फिटले. तर असा हा जबरदस्त चित्रकूटचा प्रवास आहे. सगळ्यांनी चित्रकूटला आल्यानंतर हनुमान धारा या ठिकाणी यायचं असं. अरे बाबा रे.
खरंच आनंद वेगळाच आहे म्हणा. आनंद कसा घेतला असता आपण? कळालं बी नसतं आपल्याला, आलो म्हणून कळालं.
देतो. आता आपण महाकुंभचं दर्शन घेतलेलं आहे, काशी विश्वनाथचं दर्शन घेतलं, अयोध्येचं घेतलं, चित्रकूट झालं. आता आपण निघालेलो आहोत उज्जैन या ठिकाणी. तर भेटू पुन्हा. जय शिवराय.